नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, 1952 साली पहिली लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीपासून दर 5 वर्षांनी टप्प्याटप्प्यानं होणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदारसंघामध्ये उभे राहणाऱ्या उमेदवाराची संख्या वाढत गेली आणि ह्याच व्हिडिओमध्ये आपण ही संख्या टप्प्याटप्प्याने कशी वाढत गेली त्या संदर्भात माहिती बघणार आहोत. येत्या काही दिवसामध्ये लोकसभा निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे. साधारणतः एप्रिल आणि मे महिन्यामध्ये मतदानाची प्रक्रिया पूर्ण होण्याचा अंदाज आहे. लोकसभेच्या रिंगणात हजारो उमेदवार उतरतात आणि त्यात विविध राजकीय पक्षासह अपक्ष उमेदवाराची संख्या मोठी असते. तर बघा, यामध्ये आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे 543 मतदारसंघ आहेत त्यापैकी 249 मतदारसंघ केवळ 5 राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तामिळनाडू, बिहार, पश्चिम बंगाल, महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश हे ते 5 राज्य आहे. तामिळनाडूचा विचार केल्यास 39 मतदारसंघ आहे, बिहार 40, पश्चिम बंगाल 42 आणि महाराष्ट्राचा विचार केला तर 48 मतदारसंघ आहे आणि सर्वात जास्त मतदारसंघ आपल्याला उत्तर प्रदेशमध्ये पाहायला मिळते आणि ते संख्या आहे 80. तर बघा, सर्व पहिले जी सार्वत्रिक निवडणूक 1952 साली झाली, तर 1952 साली जी निवडणूक झाली त्यात उमेदवाराची जी संख्या होती ती होती 1874 आणि मतदारसंघ होते 449 आणि हे टप्प्याटप्प्याने वाढत गेल्याचे आपल्याला दिसून येते. आणि संपूर्ण माहिती बघा, त्यानंतर 1957 साली निवडणूक झाली. मतदारसंघाचा विचार केला तर 505 मतदारसंघ होते आणि उमेदवाराची संख्या होती 1519. त्यानंतर 1962 साली 508 मतदारसंघ होते आणि उमेदवाराचा जर आपण विचार केला तर 1985 उमेदवार लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरले होते. 1967चा आपण विचार केला तर 523 मतदारसंघासाठी 2369 उमेदवार आपल्याला उभे राहिलेले पाहायला मिळते. त्यानंतर 1971चा विचार केला तर 521 मतदारसंघ होते आणि उमेदवाराची संख्या होती 2784. त्यानंतर लगेच झालेल्या निवडणुकीत म्हणजे 1977मध्ये मतदार जी संख्या होती मतदारसंघाची ती होती 542 आणि उमेदवार होते 2349. त्यानंतरची जी सार्वत्रिक निवडणूक झाली 1980ची आणि मतदारसंघ होते 531 आणि उमेदवार जर आपण पाहिले तर 4629पर्यंत वाढल्याचं आपल्याला दिसून येते. यानंतरची जी निवडणूक झाली 1984 सालची, मतदारसंघ होते 514 आणि जे उमेदवार उभे राहिले होते त्याची संख्या आपल्याला इथेही वाढत असल्याचं आपल्याला दिसते. वाढलेली संख्या आहे 5300.
12. त्यानंतरची 1989ची निवडणूक पहा, मतदारसंघ होते 539, माफ करा, 531 आणि उभे राहिलेल्या उमेदवाराची संख्या होती 6160. आता बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये 1991ची जी निवडणूक होती ती त्या मतदारसंघ होते 521 आणि एकूण उमेदवाराची संख्या जर आपण विचारात घेतली तर 8894पर्यंत उमेदवार एकूण उमेदवार लोकसभेच्या निवडणुकात उभे होते. त्यानंतर बघा 1996ची सार्वत्रिक निवडणूक पाहत आहोत आपण आणि मतदारसंघ होते 543 आणि उमेदवाराची संख्या इथं खूप जास्त वाढल्याची दिसते. एकूण 13,952 उमेदवार लोकसभेसाठी उभे असल्याचे आपल्याला दिसून येते, म्हणजे 1996 सालची आपण गोष्टी करत आहोत. त्यानंतर 1998मध्ये लगेच सार्वत्रिक निवडणूक झाली, 543 मतदारसंघ होते आणि उमेदवाराची संख्या होती 4751. आणि त्यानंतर बघा 1999 साली सार्वत्रिक निवडणूक पार पडली 543 मतदारसंघासाठी आणि उमेदवाराची संख्या होती 4648. 2004चा विचार केला तर मतदारसंघ होते 543 आणि उमेदवार होते 5435. त्यानंतर 2009चा विचार केला बघा शेतकरी मित्रांनो, 543 मतदारसंघासाठी 8070 उमेदवार लोकसभेच्या निवडणुकीसाठी उभे राहिले होते. त्यानंतर 2014ची जी सार्वत्रिक निवडणूक पार पडली तीही 543 मतदारसंघासाठी पार पडली आणि एकूण उमेदवार आपण विचारात घेतले तर 8251 उमेदवार लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरले होते. त्यानंतरची 2019ची सार्वत्रिक निवडणूक 543 मतदारसंघासाठी पार पडली आणि उमेदवाराची संख्या होती 8039. तर एकूण आपण सर्व सालाच्या उमेदवाराची जे संख्या पाहिली तर आपल्याला इथं वाढलेली दिसतात. आणि आता येणाऱ्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये म्हणजेच 2024मध्ये हीच उमेदवाराची संख्या 1952 सालच्या तुलनेत आपल्याला 5 पट झालेली दिसून येईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण असंच पाहत राहा Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. नमस्कार.